जळगांव जामोद मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांची आढावा बैठक बोरवड बकाल येथील कला वाणिज्य महाविद्यालयात संपन्न झाली. यावेळेस जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तिन्ही तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेगाव, संग्रामपूर आणि जळगाव जामोद या तिन्ही तालुक्यातून मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटला पाहिजे अशी एकमुखी मागणी कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केली. यावेळेस शेगाव तालुक्याचा आणि शहराचा आराखडा किरण देशमुख यांनी दिला. प्राध्यापक सर पवार सर यांनी आगामी निवडणुकीची रणधु धुमाळी सांगितली, तर संजय उमरकर यांनी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीचा अहवाल सादर केला. वरवट बकालचे माजी सरपंच श्री कृष्ण टाकळकर यांनीसुद्धा पक्षाची ध्येयधोरणे यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. युवा नेता समाधान नामदर यांनीसुद्धा पक्षाच्या आगामी
आहे. खऱ्या अर्थानं तुमच्या मनातली जे काही विचार असतील ते विचार आपल्या पक्षश्रेष्ठींना समजले पाहिजेत आणि येत्या विधानसभेमध्ये किंवा पुढच्या जिल्हा परिषद
संघ जर मिळाला तर असे अनेक लोक आहेत. आज आम्ही विधानसभेच्या उमेदवारी मागायच्या लाईनमध्ये आहोत. कोणी जिल्हा परिषद मागतो, कोणी पंचायत समिती मागतो, कोणी सभापती मागतो, काय जे असेल पण असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत.
आली तर मुख्यमंत्री काँग्रेसचा होईल. आणि मुख्यमंत्री काँग्रेसचा करायचा असेल तर जागा घ्यायची असेल तर घ्या, पण खबरदार निवडून आला पाहिजे, नाही तर घेऊ नका, दुसरी देऊन टाका, म्हणून आमच्याच्यानं जमत नाही. पारापारी सोपी आहे, कोणीही घमेंड करू नका की मी कोणाला पाडू शकतो, कोणीही घमेंड करू नका की मी याला आणू शकतो. पण एक गोष्ट सगळेजण करू शकतात की मी पक्षाचं काम करीन. आपल्याला उगाच वाटत असते की लोक आपल्या म्हणण्यांमध्ये देतात. आपला फालतूचा समज आहे हा चुकीचा. शंभरची नोट कोणी कोणाला देते, लोक जेवू घालायला तयार आहेत, तुमच्या इथल्या पंक्तीमध्ये वाढायला तयार आहे, तुमच्या इथल्या सावरणात स्वयंपाक करायला तयार आहे. मताचं नका सांगू म्हणतात कोणाला द्यायचं, आम्हाला सारं समजते. लोक हुशार झालेले आहेत.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल, संग्रामपूर.